परंतु maharashtra नगरपरिषदा, नगरपंचायती व औद्योगिक नागरी अधिनियम 1965चे कलम 105(2) अनुसार नगरपरिषद क्षेत्रातील इमारती, जमीनच्या अथवा तिच्या भागाच्या वापरकर्तेच्या निरनिराळ्या प्रवर्गाकरिता कराचे दर निश्चित करण्यात आले पाहिजे. पण अशी मालमत्ता कराची आकारणी करण्यात आली नाही. शिवाय maharashtra नगरपरिषदा, नगरपंचायती व औद्योगिक नागरी अधिनियम 1965चे कलम 107 अनुसार क श्रेणी नगरपरिषद कलम 105चे पोट कलम 1 व 2 मधील कोणतेही कर लावू शकत नाही. सध्या नगरपरिषद कार्यरत नाही, परंतु मुख्याधिकारी यांना आमसभा, स्थायी सभा व मुख्याधिकारीचा अधिकार आहे. परंतु या अधिकाराचा वापर विकासाच्या नावाने आर्थिक उधळपट्टी करण्यात होत आहे. नगरभवनाची वास्तू नगरपरिषदची इतर रिकाम्या जागी बांधण्याऐवजी नगरपरिषदचे वरच्या मजल्यावर बांधण्यात येत आहे. जर अपघात घडल्यास नागरिकांचा बचाव कसा होईल, असा सवाल देखील करण्यात येतोय. अशा प्रकारे नगरपरिषद पुलगाव सार्वजनिक संपत्तीची उधळपट्टी करीत आहे. जर नगरपरिषद नागरिकांचे शोषण करत असणार तर समस्त पुलगावकर रस्त्यावर येऊन तीव्र आंदोलन करणार, यामध्ये पुलगावकरांचा असा समज आहे. तसेच संबंधित बाबीकरिता भीम आर्मी आणि समस्त पुलगावकरांचा तीव्र विरोध असून निवेदन देऊन प्रस्ताव स्थगितीची मागणी भीम आर्मीतर्फे करण्यात येत आहे. स्थगिती न केल्यास 1 तारखेपासून आमरण उपोषण करणार याची दक्षता नगरपरिषद मुख्याधिकारी व जिल्हाधिकारी कार्यालय यांनी शासनाने घ्यावी, असं वक्तव्य करण्यात येत आहे. maharashtra TV 24 करता प्रतिनिधी संतोष देशमुखची रिपोर्ट, WARDHA.